दंडवत प्रणाम मंडळी. मंडळी, Parbramha Dnyan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चांगदेवभट बळेगावकरांची व्यक्तिरेखा बघणार आहोत आणि असेच तुमच्या आवडीचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, कारण आम्ही आपल्या आवडीचे व्हिडिओज नेहमी घेऊन येत असतो. चला तर मग सुरू करूयात. चांगदेव भटांच्या जन्मभूमीचे गाव बळेगाव होते. त्यांचा जन्म ब्राह्मण घराण्यात सुमारे शके 1173 मध्ये झाला. बाल्यावस्थेत चांगदेव भटाला स्वामींचे प्रथम दर्शन पैठण येथे झाले. स्वामींचे दर्शन होण्याला रामदेव उर्फ दादोस हे कारण होत. रामदेव एकदा बळेगावला सारंगपाणी भटाच्या येथे गेले. सारंगपाणीला भूतबाधा झालेली होती. तेव्हा रामदेव आलेले पाहून सारंगपाणी भटाची आई म्हणाली, याला भूत लागले आहे. भूत काढण्याची विद्या तुमच्याजवळ आहे तर याच्या अंगातील भूत काढा. परंतु रामदेवाने स्वामींचेच नाव सांगितले. मग तिने स्वामी कोठे राहतात असे विचारले. ते पैठणला असतात असे रामदेवाने सांगितले. मग ती सारंगपाणी भटाला घेऊन पैठणला निघाली. आपल्याबरोबर कोणी असावे म्हणून तिने आपल्या अल्पवयाच्या चांगदेव भटाला सोबत घेतले आणि ती पैठणला आली. त्यावेळी स्वामी भोगनारायणाच्या मठात होते. तिने स्वामींना सर्व वृत्तांत सांगितला आणि सारंगपाणीचा ग्रह फेडावा अशी विनंती केली. तिच्या विनंतीवरून स्वामींनी सारंगपाणीच्या अंगातील ग्रह म्हणजेच भूत काढून टाकला. त्यावेळी हे तिघेजण स्वामींच्या सानिध्यात 2-3 दिवस होते. तेव्हा चांगदेव भटाला स्वामींची गौरवर्ण सर्वांग सुंदर मूर्ती पाहून अत्यंत संतोष झाला. त्याला स्वामींची अतिशय आवड संचरली. यानंतर ते तिघे परत बळेगावी आले. तेव्हा चांगदेव भटाच्या बालमनाला स्वामींच्या सौंदर्याबद्दल जे नवल वाटले ते तो सर्व गावात सांगत सुटला. गावातील थोर मान्य लोकांना सुद्धा त्याने सांगण्यास कमी केले नाही. त्यात जनार्दन उपाध्ये हे भाविक व श्रद्धावान पुरुष. चांगदेव भटाने जेव्हा स्वामींविषयी सांगितले तेव्हा उपाध्यांना स्वामींना भेटण्याची उत्कट इच्छा निर्माण झाली. उपाध्ये चांगदेवास म्हणाले, स्वामींचे दर्शन मला घडवशील का? चांगदेव म्हणाला, होय. उपाध्ये म्हणाले, तू केव्हा जाणार आहेस? चांगदेव म्हणाला, मी उद्या जाणार आहे. आज मी माझी पासोडी धुतो, मग दोघेही मिळून उद्या जाऊया. स्वामींच्या भेटीला जाण्याची ठरल्यापासून चांगदेवाला असे झाले की आजचे काम केव्हा हातावेगळे करीन व स्वामींच्या भेटीला जाईन. चांगदेवाने आपली पासोडी धुतली, घरातील सर्व कामे आटोपली. त्याची पासोडी थोडी फाटली म्हणून तो रात्री शिवू लागला. त्याची माता लहामाईसा म्हणाली, तुला एवढी घाई कसली, सकाळी वस्त्र शिव. तरी चांगदेवाने ऐकले नाही. त्याने ती पासोडी शिवली आणि मगच तो झोपी गेला. चांगदेव सकाळीच उठला आणि आपल्या भाऊजाईस म्हणाला, वहिनी शिदोरी बांधा, मला गावाला जायचे आहे.
हे ऐकून माता लहामाईसाला दुःख झाले. तिला वाटले हा चांगदेव रावळाकडे चालला आहे आणि पुन्हा परत येणार नाही, म्हणून तिला व त्याच्या वहिनीला वाईट वाटत होते. त्या दुःखातच त्याची वहिनी शिदोरी बांधायला विसरली. मग चांगदेव शिदोरी न घेताच निघालेला पाहून माता लहामाईसाला वाईट वाटले आणि तिने स्वतः शिदोरी बांधून दिली. तसेच चांगदेवास केव्हा येणार आहेस हे विचारले तेव्हा चांगदेव म्हणाला, मी 2 दिवसांनी येईन असे सांगून तो उपाध्यांकडे आला आणि त्यांना घेऊन तो पैठणला गेला व स्वामींचे दर्शन घेतले. चांगदेवाने जाणो उपाध्यांचा स्वामींना परिचय करून दिला. त्यानंतर काही दिवस जाणो उपाध्ये स्वामींजवळ राहून स्वग्रामी गेले. मात्र चांगदेव स्वामींच्या सानिध्यात राहिला. दिवाळीचा सण जवळ आला असतानाही तो तेथेच राहिला. एके दिवशी स्वामी बाईसाला म्हणाले, बाई, आपणास रिद्धपुरात जावयाचे आहे तरी तयारी करा. हे ऐकून चांगदेवासही स्वामींबरोबर रिद्धपुरात जावे असे वाटू लागले. लहान मुलांना प्रवासाची फार आवड असते, त्यांना नवे नवे पाहावेसे वाटते. या बाल स्वभावानुसार चांगदेवासही प्रवासाला जाण्याची उत्कट इच्छा झाली, परंतु आपणास स्वामी येऊ देतात की नाही अशी त्याला भीती वाटली. म्हणून त्याने येण्याविषयी स्वामींना विनंती न करता बाईसांकडून येण्याबद्दल विचारले. चांगदेव हा उत्तम संस्काराचा व पुण्यवंत बालक, त्याला स्वामी नको थोडेच म्हणणार होते. अशा योग्य व अधिकारी जीवावर स्वामी संतुष्ट होते. बाईसाने विचारताच स्वामी चांगदेव भटाला म्हणाले, बटिका, तुमचे रिद्धपुराला येण्याचे मानस आहे तर तुम्हाला येऊ नका असे मी का म्हणेन? चला, परंतु एक गोष्ट करा, आता पुढे दिवाळीचा सण आला आहे, गावाकडे जा, दिवाळी सण म्हणजेच बार्शीची दिवाळी साजरी करून या, मग आपण रिद्धपुराला जाऊ. चांगदेव हे स्वामींच्या आज्ञेवरून बळेगावला गेले आणि दिवाळीचा सण साजरा करून पैठणला आले. स्वामींचे दर्शन घेतले. मग चांगदेव, बाईसा, हंसराज आणि स्वामी चौघे मिळून रिद्धपुराच्या वाटेने निघाले. ते मुक्काम करीत करीत रिद्धपुराचा मार्ग क्रमू लागले. पुढे अमरावती जिल्ह्यातील सिंगणापूरला आल्यावर स्वामींनी बाईसाला व हंसराजाला रिद्धपुराला पाठविले आणि चांगदेव व स्वामी मागे राहिले. या सिंगणापुरात असताना स्वामींनी चांगदेवाला स्थित्यानंद दिला. त्या स्थित्यानंदाच्या भरात त्याने गावातून झोळीत भिक्षा मागून आणली आणि ती झोळी तशीच काठीला अडकवून ठेवली. स्वामींना दृष्टपूत सुद्धा केली नाही आणि जेवणही केले नाही. त्या स्थित्यानंदात तो 12 तास विमग्न होता. मग स्वामींनी चांगदेवास दिलेला स्थित्यानंद सकाळीच काढून घेतला. मग तो सावध झाला. नंतर त्याने भोजन केले.
यानंतर ते दोघे तेथून निघाले. त्यावेळी हिवाळ्याचे दिवस होते. कडाक्याची थंडी पडत होती. चांगदेवाजवळ पांघरण्यास काही नव्हते, त्यामुळे तो थंडीने काकडून जात असे. हे पाहून स्वामींना त्याची कीव वाटे आणि त्याला आपल्याजवळ झोपवून घेत. चांगदेवाला वाटे आपले पाय स्वामींना लागतील म्हणून तो स्वामींपासून थोडासा दूर झोपत असे. तेव्हा स्वामी म्हणत, बटिका आरवते ठाका. मग तो स्वामींना लटकून झोपत असे आणि स्वामी आपली जाडी म्हणजेच उलनचे वस्त्र त्याच्या अंगावर टाकीत असत. अशा प्रकारे स्वामींनी चांगदेवावर अपरंपार स्नेह केले. सिंगणापुराहून खैराळा येथे आल्यावर त्यांना रिद्धपूर दिसू लागले. मग स्वामींनी आपल्या पायातील पादत्राणे काढून घेतली आणि चांगदेवाला म्हणाले, बटिका हे घे या परमेश्वरपूर, करा नमस्कार. असे म्हणून स्वामींनी दोघे हात जोडून नमस्कार केला. त्याचबरोबर चांगदेवानेही रिद्धपुराकडे पाहून हात जोडले आणि ते रिद्धपूरचा रस्ता चालू लागले. तेव्हा रस्त्यात स्वामी चांगदेवाला Shri_Govind_Prabhूंचे महत्त्व सांगू लागले. तसतसे चांगदेवाला Shri_Govind_Prabhu केव्हा पाहिन असे झाले. ते दोघेही बोलता बोलता रिद्धपूरला पोहोचले. Shri_Govind_Prabhूंचे दर्शन झाले. त्यांना पाहून चांगदेवास आनंद झाला. स्वामी तेथे 20 दिवस होते. रिद्धपुराहून स्वामी आपल्या परिवारासह निघाले. परंतु Shri_Govind_Prabhूंच्या लीळेची गोड आठवण चांगदेवाच्या हृदयात कोरून बसली. चांगदेव हा स्वामी श्री चक्रधरांच्या सहवासाचे अमृतप्राशन करीत होता. त्यामुळे चांगदेवाला दोन्ही अवतारी महापुरुषांचे सदैव चिंतन घडत होते. रिद्धपुराहून निघाल्यानंतर स्वामी मुक्काम करीत करीत वाठवडा मांगरूळ येथे आले. तेव्हा चांगदेवा स्वामी म्हणाले, बटिका खेळो जा. तेव्हा बाईसा म्हणाली, बटिका तू जातोस तर स्वामींचे वस्त्र धुण्यास घेऊन जा. मग चांगदेवाने स्वामींची वस्त्रे घेतली व नदीवर जाऊन वस्त्रे धुवून वाळत घातली आणि स्वतः ओलसर वाळूशी खेळ सुरू केला. पायावर ओली वाळू ओढायची, त्यावर हाताने दाबून पाय काढून घ्यावयाचा. तेव्हा त्या पोकळीचे घर तयार होई. अशा प्रकारे त्याने दोन घरे तयार केली आणि तयार झालेली घरे पाहून तो आनंदाने टाळी वाजवी. ही एक चांगदेव रावळांची गुफा, ही एक गुंडम रावळांची गुफा असे म्हणून दोन्ही हात जोडून नमस्कार करावयाचा. चांगदेव अशा प्रकारे खेळ करीत असताना स्वामी त्याच्या पाठीमागे जाऊन उभे राहिले. तरी पण त्याला कळले नाही. तो खेळात अगदी मग्न होता. परंतु त्याच्या अंगावर सावली पडली तेव्हा त्याने मागे वळून पाहिले तर स्वामी उभे होते. स्वामींना पाहून तो थोडासा संकोचला. मोठ्या माणसासमोर खेळण्यास मुले संकोचतात तसेच त्याचे झाले. त्याने आपला खेळ बंद केला. तेव्हा स्वामी संतोषाने म्हणाले, मुलांनी खेळ खेळावा तर तो अशाच प्रकारचा खेळावा. असा हा थोर संस्कारी मुलगा.
एके दिवशी स्वामी भक्तजनांना श्री दत्तात्रय प्रभूंचे महत्त्व वर्णन करून सांगत होते. ते ऐकून चांगदेव आणि खेईभट डकले म्हणाले, आम्हाला श्री दत्तात्रय प्रभूंचे दर्शन व्हावे, आम्ही त्यांच्या भेटीला जाऊ. स्वामी म्हणाले, तुम्ही तेथे जाल तर होईल. स्वामींनी त्यांना काही नियम पालन करण्यास सांगितले. ते दोघेजण येळापूरहून निघाले. त्या दोघांपैकी डकले यांनी नियमांचे पालन केले नाही. मग चांगदेव डकले यांना म्हणाला, तुम्ही स्वामींनी सांगितलेले नियम मोडले, यामुळे आपणास श्री दत्तात्रय प्रभूंचे दर्शन होत नाही. आता आपण परत जाऊ. मग ते दोघेही परत येळापूरला आले. अशा प्रकारे कुसंगतीमुळे त्याला श्री दत्तात्रय प्रभूंचे दर्शन झाले नाही. याबद्दल त्यास फार वाईट वाटले. चांगदेवाला स्वामींविषयी खूप प्रेम होते, तसेच स्वामींचेही त्याच्यावर प्रेम होते. परंतु संसारातील मनुष्याच्या जीवनात अशा काही घटना घडतात की क्रमप्राप्त झालेल्या आनंदावर विरजन पडू लागते. असे चांगदेवाच्या जीवनातही घडले. एके दिवशी बळेगावाहून महाजन स्वामींच्या भेटीसाठी आले. ते म्हणाले, चांगदेवाला इकडे येऊन बरेच दिवस झाले, त्याची आई फार आठवण करते, तिचा सारा कोप आमच्यावर आहे. तेव्हा स्वामी म्हणाले, बटिका जा, भेटून या. स्वामींच्या आज्ञेवरून चांगदेव गावाकडे जाण्यास निघाला. त्यास वाटेला लावण्यासाठी स्वामी त्याच्याबरोबर चालू लागले. तेव्हा स्वामींनी त्याच्या खांद्यावर प्रेमाने हात टाकला आणि म्हणाले, बटिका, तुम्ही आमच्याबरोबर रिद्धपुराला आलात आणि तेथूनही आमच्याबरोबर आलात. पुष्कळ दिवस आमचा सहवास घडला, तर तुम्हाला आमची आठवण राहील का? चांगदेव म्हणाला, हे काय सांगावे लागते. मग स्वामींनी त्यास चिंतनविधी सांगितला. तो त्याने मनपूर्वक ऐकून घेतला आणि स्वामींना नमस्कार करून क्रमशः मुक्काम करीत करीत तो आपल्या स्वग्रामी येऊन पोहोचला. यानंतर चांगदेवभट स्वामींच्या भेटीला नाशिक, पंचवटी, बीड या ठिकाणी आले. या भेटीत स्वामींच्या सानिध्यात ते थोडेच दिवस होते. पाटोदा येथून ते घरी परतले. त्यानंतर त्यांची व स्वामींची भेट झाली नाही. चांगदेव हे भाविक श्रद्धावंत पुरुष. त्यांनी स्वामींच्या पश्चात संसाराचा त्याग करून श्री नागदेव आचार्यांच्या नावे सुमारे 1212 मध्ये संन्यास दीक्षा घेतली. संन्यासानंतर त्यांनी वैराग्यवृत्ती धारण करून घोर तपश्चर्या केली आणि शेवटी सुमारे 1220 मध्ये देह ठेवला. मंडळी, यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण शांतबाईसा वसमतनगरकर यांची व्यक्तिरेखा जाणून घेणार आहोत. दंडवत प्रणाम.